टोटल तीन चारच्या मायाची गरज आली आता या दीड वर्षात आणि वॉर्ड ऑफिसरला सांगून वॉर्ड ऑफिसर सांगायची गरज नाही की काय परिस्थिती आहे तिथे तो झाला आता स्थिती नाही लोकांनी बंद गरजेपोटी बांधली पाहिजे आता गावताना तर तुम्ही सांगाल जस्टिफाय नाही परंतु आमचं जे घर आहे मूळ जे चौकट आहे तिथं फिक्स आहे आम्ही त्याच्या बाहेर जात नाही आम्ही वरती लावतो पहिली गोष्ट आहेत आणि आपल्याला माहिती आहे निवडणूक झाल्या झाल्या मी दुसऱ्याच दिवशी दरवेळी कामाला वाटते पाच वर्ष काम करत असते आणि मग केलेल्या कामाचं नियोजन केलेल्या गु कामाचं तुम्हाला मी जाहीरनामा देत असते काय काम केलं कालपासून काम मी सुरू केलेलं आहे कामाची सुरुवात झालेली आहे ज्या काही मागण्या होत्या त्या मी मागितलेल्याच आहेत आणि अजून काही करायच्या असतील नवीन ज्या लोकांच्याकडनं आलेल्या आहेत काही सूचना त्यासाठी आज मी आयुक्तांची भेट घेतली ही पहिली भेट होती बरीच कामं गोळपलेली आहेत त्या कामासाठी आज ही भेट होती ंदा निवडून आल्यानंतर सुद्धा जर गावकऱ्यांचा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणारा मुख्यमंत्री बसणार पहिल्याच आठवड्यामध्ये गावत विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवलेला आहे तो आराखडा बनवल्यानंतर तो आम्ही पास करून जनतेसाठी जेवून जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओके मागू आणि मगच तो जाहीर करू त्याला गावकडला पतपद असताना प्राधान्य देण्यात दे। येईल त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचा पुतळा या बेलापूर मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती त्याच्यासाठी आज चर्चा केली प्रकल्पग्रस्तांची मुलं असतील कायमच करायची हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे वीज प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे ज्या नव्या मुंबईतल्या नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत सुविधा होत्या आजी माझी त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत तुम्हाला केसं असतील गार्डन असतील बांबिचवर पन्नासमध्ये एकही गार्डन नाही एकही प्लॉट नाही ते तुम्ही पवारांनी माती केली आधी तिकोणीने माती के केली के या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेल्या आहेत आणि मी त्यांना सांगितलं येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेच्या निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली पाहिजे फेरीवाल्यांचं हो जे वाढलेलं आहे वाशी साठपाडा जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना रोजला व्यवस्थित झाली पाहिजे अनदी कुठे बांधकामं होत असतील तर ती थापवली गेली पाहिजे किंवा बांधली असतील ते निष्कर्ष केली पाहिजेत ज्या कोणी रिझर्व प्लॉटवरती पालिका शुल्कोच्या काम केलं असेल कारण आता कसं आहे हे शहर स्वच्छ करावंच लागेल प्रत्येकाने बांगलादेशी झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत तिथे दे लक्ष द्यायला सांगितलेलं आहे तिथे दारूचे जुगाराचे ड्रग्सचे कुटक्याचे हफीजचे गांज्याचे धंदे चालतात ती काही धाबे आहेत त्याच्यातून चालतात या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे हे स्वच्छ आणि शहर राहिलं पाहिजे गुन्हेगारी शहर झालं पाहिजे लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन हो। सर्व धर्मीय स्मशानभूमीसाठी दहा एकर फुकट मागणार आहे मोठमोठ्या गार्डनसाठी मागणार आहे लवकरच शिवची दोन चार दिवसात एम डी आले का भेट घेऊन हो। का त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहे अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात केलेली ने आहे सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न या नाव असतील अगदी गुन्हेगारी असेल किंवा फेरीवाले असतील अनधिकृत बांधकाम असतील या सगळ्यांवरती येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे गावगावठ्यांमध्ये घरं तोडू नका असं आज आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहे सगळं आहे तिथे तुम्ही तोडता जे भूखंडावरती गार्डन भूखंड असतील शाळेचे भूखंड असतील त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर घर आज बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरिटीनी मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्प असताना आम्ही हा दिलासा देणार आहे मतदारसंघात काही बॅनर लागलेले आहेत महाविकास आघाडीच्या म्हणजे विरोधकांच्या समर्थकांनी बॅनर लावलेले आहेत तांत्रिकदृष्ट्या विजय आमचा तर त्यांना काय उत्तर द्या असं आहे की मी स्वतः विजयी होऊन सुद्धा अजून एकही बॅनर लावला नाही महापालिकेची परवानगी घेऊन बॅनर लावावे आता हे महानगरपालिकेचे कुठलीही परवानगी न घेता आमचाच विजय आम्हीच विजयी झालो आपले हाऊस नाही तर ताकाने भागून घेते तर मी त्यांना काय बोलू मी काही बोलत नाही मी रॅलीही नाही काढली व बॅनरही नाही लावली मी दोन्ही वेळा निवडून आले कधीच रॅली काढली नाही कारण मी कोणाला पाडण्यासाठी उभी नव्हती मी लोकांची कामं करण्यासाठी उभी होती दो मी दोन्ही वेळा निवडून आल्यावर कधीच रॅली नाही आपण विचारा बघा आजही मी रॅली नाही काढली आणि मी बॅनरही नाही लावले लोकांनी एकदा निवडून दिलं आहे संधी दिल्या आजपासून मी कामालाही लागले कारण बॅनर लावणं आणि आपले आपणच वावा करणं हे लोकांना आवडत नसतं आणि शहर विद्रुप करणं तर बिलकुलच लोकांना आवडत नसतं इलेक्शनमध्ये सगळ्यांचे बॅनर होते फक्त माझे बॅनर नव्हते हे आपण नोंद केलंच असेल तर पालिकेची परवानगी घेऊन प्रत्येकाने बॅनर लावावे कुठलेही लावावे विजयी झालं असेही लावावे